नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चारोळी. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर चारोळी. 1 नंबर, समानता आणि माणुसकी यावर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल चारोळी. जात जातीचा भेद नाट्य, जात जातीचा भेद नाट्य, मानवी हक्कांचा आहे संवाद, मानवी हक्कांचा आहे संवाद. शिक्षणाने फुलला राजमार्ग, शिक्षणाने फुलला राजमार्ग. डॉक्टर आंबेडकरांचा आदर्श सदैव आमच्या साथ, डॉक्टर आंबेडकरांचा आदर्श सदैव आमच्या साथ. जात जातीचा भेद नाट्य, मानवी हक्कांचा आहे संवाद, शिक्षणाने फुलला राजमार्ग, डॉक्टर आंबेडकरांचा आदर्श सदैव आमच्या साथ. 2 नंबर, संविधानाचे शिल्पकार यावर आधारित आंबेडकरांबद्दल चारोळी. संविधानाचे शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार, सर्वांना दाखविते उज्ज्वल मार्ग, सर्वांना दाखविते उज्ज्वल मार्ग. दलितांचे हक्क जपण्याचा, दलितांचे हक्क जपण्याचा डॉक्टर आंबेडकरांचा ठराव आजही उजागर, डॉक्टर आंबेडकरांचा ठराव आजही उजागर. संविधानाचे शिल्पकार, सर्वांना दाखविते उज्ज्वल मार्ग, दलितांचे हक्क जपण्याचा डॉक्टर आंबेडकरांचा ठराव आजही उजागर. 3 नंबर, सर्वसमावेशकता यावर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चारोळी. एकतेचा आलंब घेऊन, एकतेचा आलंब घेऊन, दिलासा सर्वांना देत गेले, दिलासा सर्वांना देत गेले. विविधतेमध्ये एकता, विविधतेमध्ये एकता. आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले, आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले.
एकतेचा आलंब घेऊन दिलासा सर्वांना देत गेले. विविधतेमध्ये एकता, आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले. 4 नंबर, शिक्षणाचे महत्त्व. शिक्षण हा प्रकाश आहे. शिक्षण हा प्रकाश आहे. अज्ञानाचा अंधार तोडतो. अज्ञानाचा अंधार तोडतो. आंबेडकरांचे मार्गदर्शन. आंबेडकरांचे मार्गदर्शन. उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो. उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो. शिक्षण हा प्रकाश आहे. अज्ञानाचा अंधार तोडतो. आंबेडकरांचे मार्गदर्शन. उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो. 5 नंबर, समाज सुधारक यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर चारोळी. आंबेडकरी विचारांची गूढता. आंबेडकरी विचारांची गूढता सोडवते समस्या समाजाची. सोडवते समस्या समाजाची. अन्यायाला ठोक देऊन, अन्यायाला ठोक देऊन उभा राहतो एक नवसुजान समाजाचा ध्यास. उभा राहतो एक नवसुजान समाजाचा ध्यास. आंबेडकरी विचारांची गूढता सोडवते समस्या समाजाची. अन्यायाला ठोक देऊन उभा राहतो एक नवसुजान समाजाचा ध्यास. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.